DNA news Nashik, शोध सत्याचा.
पुण्यातील पूजा खेडकर आणि सोलापूरचे बाळू मरकड यांचं बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचा प्रकार उघड झाल्यानंतर नाशिक जिल्ह्यातील जिल्हा परिषदेमध्ये विविध विभागांतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अनेक वेळा सूचना देऊन देखील UDID प्रमाणपत्र सादर न केलेल्या तब्बल 40 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नावं DNA Nashik न्यूजच्या हाती लागली आहेत. DNA Nashik न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये शासनाला UDID प्रमाणपत्र सादर न केलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नावं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विभाग ग्रामपंचायत, नाव संजय भाऊराव पाटील, कार्यालय ग्रामविकास विभाग इगतपुरी, पद ग्रामविकास अधिकारी. नाव शशिकांत बाबूराव पवार, कार्यालय पंचायत समिती सिन्नर, पद ग्रामविकास अधिकारी. नाव प्रकाश सुखदेव खैरनार, कार्यालय पंचायत समिती नाशिक, पद ग्रामविकास अधिकारी. प्राथमिक शिक्षण विभाग, नाव रंजना काशीनाथ उगले, कार्यालय पंचायत समिती सिन्नर, पद मुख्याध्यापक. नाव अन्सारी शबाना रियाज अहमद, कार्यालय पंचायत समिती येवला, पद मुख्याध्यापक. नाव मधुसूदन उखाजी अहिरे, कार्यालय पंचायत समिती इगतपुरी, पद मुख्याध्यापक. नाव चंद्रकांत पोपट पवार, कार्यालय पंचायत समिती दिंडोरी, पद मुख्याध्यापक. नाव दीपक दिनकर देवरे, कार्यालय पंचायत समिती देवळा, पद मुख्याध्यापक. नाव निर्मला गोविंद शेवाळे, कार्यालय पंचायत समिती मालेगाव, पद प्राथमिक शिक्षक. नाव सुरेखा बाबूराव सूर्यवंशी, कार्यालय पंचायत समिती मालेगाव, पद प्राथमिक शिक्षक. दरम्यान इतरही 20 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नावं DNA Nashik news जाहीर करणार असून शासनाला UDID प्रमाणपत्र सादर न करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पुढील नावं जाणून घेण्यासाठी पाहत रहा DNA Nashik न्यूजचा हा special report. Bureau report, DNA Nashik news, Nashik.